डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत.
आपल्या ऐतिहासिक अहमदपूर शहरामधल्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंती उत्सव समितीच्या सार्वजनिक उत्सव समितीच्या द्वारा उभारण्यात आलेल्या या स्वागत मंचावर उपस्थित राहून मला मनापासून आनंद होतोय आणि मला आनंद आहे की माझ्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख, आपल्या सर्वांचे लाडके सन्माननीय बालाजी भाऊ रेड्डी साहेब, काँग्रेस पक्षाचे प्रमुख आमचे नेते चंद्रकांत दादा मद्दे साहेब, काँग्रेसच्या अनुसूचित जाती सेलचे अध्यक्ष माजी नगरसेवक माझे प्रिय मित्र प्रकाश भाऊ ससाणे साहेब, आमचे नेते फायर ब्रँड व्यक्तिमत्व श्रीकांत भाऊ बनसोडे, सर्वच उपस्थित मान्यवर, राष्ट्रवादीचे समन्वयक माजी नगरसेवक रघुनाथ भाऊ मदने आणि आपल्या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष लक्ष्मीकांत भाऊ बनसोडे यांच्या सुनियोजनाखाली अतिशय मस्त आणि जोरदार कार्यक्रम तुमच्याकडे चालू आहे. एकदा मी घोषणा देतो, माझ्या मागे सगळ्यांनी जयघोष करायचा आहे. जयघोष त्या महामानवाचा करायचा आहे ज्याच्या एका सहीमुळं आज तुमच्या माझ्या ताटात भाकरी आहे, ज्याच्या एका सहीमुळं आज तुम्हाला मला माणूस म्हणून किंमत आहे, त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय भीम, जय भीम, जय भीम, जय जय भीम. मित्रांनो, तुम्ही अहमदपूरकरांनी तमाम जिल्ह्याला नाही तर महाराष्ट्राला एक वेगळा पॅटर्न दाखवून दिलेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि त्यांनी ज्यांना गुरु मानला त्या महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती एकत्रित साजरा करणारा एकमेव गाव महाराष्ट्रात जर कुठला असेल तर ते आपलं अहमदपूर आहे. आणि याबद्दल मी तुमच्या सगळ्यांच्या मनापासून कौतुक करतो. बाबासाहेबांच्या चरणी लीन होतो. बाबासाहेबांचे विचार जपण्याकरिता आयुष्य सर्वजण अर्पण करू एवढीच आपल्याला आवाहन करतो. थांबतो. जय भीम, धन्यवाद, जय हिंद, जय भारत.